आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
बरोबर पेक्षा या एकनाथ शिंदे साहेब या शिवसेनेचे आणि भाजपचे कोणी उमेदवारी करू नका म्हणजे झालं, उमेदवारी करू नका पण झालं. म्हणजे आदिवासी भागामध्ये ह्या पार्ट्या चालल्या नाही पाहिजे, हे राजकारण चाललं नाही पाहिजे. आणि एकनाथ शिंदे ते इतका बेरड मुख्यमंत्री आहे, इतका नालायक मुख्यमंत्री आहे, जसं रस्ते वाटतो आणि फुलं वाटतो तसे आदिवासीच्या सवलती वाटायच्या आहेत काय? GR काढायचा काय अधिकार दिला याला? मग जेव्हा आपली केस चालली तेव्हा जे मुख्यमंत्री होते ना तेव्हा का बाजूने मांडली? तेव्हा तुमचा ॲडव्होकेट जनरल कसा त्याचं तोंड बंद बंद करून होता, मोठे मोठे वकील उभे होते, पण केस आदिवासी जिंकले. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जे आश्वासन दिलं आहे, सरकारने आश्वासन दिलं धनगर समाजाला.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.